नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता तुम्ही तुमच्यासमोर हे जे गीत आहे ना, तर हे खूप एक जुनी आठवण करून देणारं आहे. ज्यावेळेस आम्ही लहान होतो, म्हणजे दोन हजार दहाच्या अगोदरची गोष्ट आहे ही. ज्यावेळेस लहान होतो ना, त्यावेळेस आम्ही आमच्या गावामध्ये, खेडेगावामध्ये त्यावेळेस ना हे गाणं आम्ही खूप जास्त वापरायचो. म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं हे लोकगीत, म्हणजे याचे महत्त्व वगैरे आम्हाला काहीच माहीत नव्हते त्यावेळेस. तरी आम्ही एक गंमत म्हणून करायचो. म्हणजे आम्ही पाच सहा मुली जमा व्हायचो संध्याकाळच्या टायमाला, म्हणजे चारच्या नंतर. आता जसं प्रदोषकाळ महत्त्व दिलं जातं प्रदोषकाळाला, तर त्यावेळेस आम्हाला काही प्रदोषकाळ वगैरे काहीही माहिती नव्हतं. तरीही आम्ही आम्हाला गावातल्या बाया सांगायच्या की तुम्ही तिसरा पहारा करा, तिसरा पहारा या चारच्या नंतर शाळा सुटली का तुमची, मग या आणि तुम्ही हे करा. आणि आम्हाला गंमत वाटायची तर आम्ही पण करायचो. तर बघा या गाण्याचे खूप महत्त्व होते त्यावेळेस. ज्यावेळेस पावसाळा लागला आहे आणि दुष्काळ पडले असं ज्यावेळेस वाटायचं ना, त्यावेळेस आम्हाला गावातल्या बाया म्हणायच्या की मुलींनो तुम्ही ना आता हे गा आज धोंडीबाई धोंडी तुम्ही करा बरं का, आज सगळ्याजणी या आणि धोंडीबाई धोंडी करा. आम्हाला तर काही माहीत नसायचं, तरी पण मग आम्ही ते आम्हाला एक रुपया देत असायचे, कोणी धान्य देत असायचे वाटीबरोबर. पण आम्ही त्याच्यामध्येच आम्ही त्या सर्व आशेने, थोडक्यात म्हणजे त्या सर्व आशेने आम्ही हे करत असायचो. आणि ज्यावेळेस धान्य पैसे जे काही जमा होतील ते सर्व दुकानामध्ये जाऊन आणि त्याचा नारळ खडीसाखर घेऊन आम्ही आमच्या नदीच्या पलीकडे महादेवाचं मंदिर होतं, तर तिथे जाऊन आम्ही ते फोडायचो, ते प्रसाद वगैरे वाटायचो. खूप एन्जॉय केलेलं आम्ही हे गाणं. तर बघा, धोंडीबाई धोंडी धोंडी गेली हाटा, पाऊस आला मोठा, धोंडीच्या भाकरी भिजल्या, आमच्या कण्या शिजल्या, भिजू द्या ग भिजू द्या, चारा पाणी पिकू द्या, खंडीभर दाणा पिकू द्या. आणि ज्यांनी ज्यांनी हे सर्व होताना पाहिलेलं आहे ना, तर त्यांना नक्कीच लक्षात येईल हे धोंडीबाई धोंडी. कारण अगोदर अगोदरच्या काळामध्ये ही जी परंपरा होती ती खूप जास्त प्रसिद्ध होती. आणि आता तर तसं कुणालाच माहीतही नाही आहे, काहीच नाही. तर ती जी धोंडीबाई असायची ना, ती वाटीमध्ये आम्ही शेण घ्यायचं, छोटंसं एवढंसं शेण घ्यायचं आणि त्याची धोंडी बनवायचो आणि त्याच्यामध्ये हरळीची काडी टोचून आणि पाच सात जणी मिळून आम्ही प्रत्येकाच्या दारामध्ये जाऊन आणि ते अशी हलवायचो. सर्वजणी मिळून हलवत राहायचो आणि म्हणायचो, हे जे गाणं आहे हे धोंडीबाई धोंडी, धोंडीच्या भाकरी भिजल्या, आम्ही म्हणत असायचो. खूप मोठं गाणं होतं, यामध्ये छोटंसंच कडवं आलं आहे ते. पण असो, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. गाणं ते लोकगीत म्हणून का होईना, पण ते गाणं पुढं आले, त्यामुळे आठवण झाली त्या दिवसांची. आणि तुम्हीही हे गाणं कधी एन्जॉय केलं आहे का? कधी धोंडीबाई धोंडी केली का? आणि केली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि असं आली वेळ कधी तर आपणही आता आणखीन करू धोंडीबाई धोंडी. कारण म्हणतात ना, तर कोणत्याही परंपरा आपल्याला चालवायच्या असल्या तर त्याची त्याला वयाची अट नसते.